नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. लोकनीती हा शब्द मी मुद्दाम ठळकपणे वापरला. लोकनीती सी एस डी एसनी जो काही भंकसपणा केला आहे त्या लोकनीतीचा आणि आमचा काही संबंध नाही. आता Sushil Kulkarni पण याच्यावरती Video करणार आहे, तुम्ही ते जरूर बघा. हे काय चालू आहे ते पहिले लक्षात घ्या. Lokniti C S D S नावाची जी काही संस्था आहे त्या संस्थेनं वेगवेगळे सॅम्पल म्हणजे समजा निवडणूक पूर्व सर्वे किंवा जातीनिहाय सर्वे असा एक भंकसपणा कित्येक वर्षापासून चालवलेला आहे. आमची एक भूमिका आधीपासून अशी आहे की मुळात जिथे एकोणीसशे एकतीसच्या नंतर जातवार जनगणना झालेली नाही त्या ठिकाणी तुम्ही कशाच्या आधारावरती जातीचे आकडे सांगता? तुमच्या हातामध्ये जी काही सॅम्पल साईज असते त्याच्यावरून तुम्ही, म्हणजे आत्ताचं उदाहरण आहे की सात कोटी मतदार आहेत त्या बिहारमध्ये आणि तुमची सॅम्पल साईज किती आहे? फक्त तीन हजार. म्हणजे त्याच्या दहा टक्के जरी म्हणलं सात कोटीच्या तरी सत्तर लाख होतील, त्याच्या दहा टक्के म्हणलं तरी सात लाख होतील, त्याच्या दहा टक्के म्हणलं तरी सत्तर हजार होतील आणि त्याच्याही दहा टक्के म्हणलं तरी सात हजार होतील. आणि तुम्ही फक्त तीन हजारच्या जीवावरती आकडे लोकांकडून फॉर्म भरून घेता, त्यांची जात विचारता आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही तुमचे निकष सांगता. ह्याच्या आधी पण हे करत आलेले, आता तोंडावर आपटले असं नाहीये. योगेंद्र यादव काय किंवा मराठीतले सुहास पळशीकर काय, हे सगळे ह्यांची भंकसगिरी या सी एस डीच्या सी एस डी एसच्या सर्वेवरती चाललेली आहे लोकनीतीच्या. आता झालं असं प्रकरण, असं घडलं, बाकीचे त्याचे डिटेल्स Video उपलब्ध आहेत, आमच्याकडे पण आहेत, पण मी फक्त तुम्हाला आमची वेगळी भूमिका सांगतो की मनोज संजय कुमार म्हणून त्यांचे जे प्रमुख होते त्यांनी त्यांचं जे एक ट्विट केलं होतं Maharashtra तल्या विधानसभा निवडणुकीच्या आकडेवारीतून, त्याच्या आधारावरती सगळ्या Congress वाल्यांनी भंकसगिरी सुरू केली की Maharashtra मध्ये विधानसभेची निवडणूकच कशी रीक केल्या गेली, वोट की चोरी Maharashtra मध्ये कसं झाले, त्याच्यावर हे सरकार कसं आलं. संध्याकाळी पाच वाजल्याच्या नंतर जास्त जे मतदान झालं होतं ते कसं काय जास्त झालेलं होतं, आणि हे आकडे सांगतात असं की त्याच्यातून महाविकास आघाडीचा पराभव झाला आणि महायुती कशी जिंकली, हे त्यांचं ट्विट आहे. मग त्यांनी सांगितलं की नाही नाही मी हे वापस घेतो. हे केव्हा घडलं? राहुल गांधींनी त्यांची त्यांची जी भंकसगिरी केली होती, तथाकथित त्यांचा जो काही ॲटम बॉम्ब त्यांनी जो फोडला होता ते अगदी फुसका लवंगी फटाका सुद्धा निघाला नाही, ती गोष्ट वेगळी. त्याच्यावर शांत न बसता निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी स्पष्टपणे रविवारी पत्रकार परिषद घेऊन ज्या चिंध्या चिंध्या केल्या ते अल्टिमेटम दिलंय की सात दिवसात तुम्ही एकतर प्रतिज्ञापत्र दाखल करा तुमच्या आक्षेपाचं, अन्यथा माफी मागा. त्याच्यानंतर हे घाबरलेत.
C S D S वाले संजय कुमार आणि बाकीचे सगळ्या भंकसांची पळताभुई थोडी कुठे झाली? जेव्हा निवडणूक आयोगानं ठामठोक भूमिका घेतली की जर तुम्ही ह्याचे पुरावे दिले नाही तर तुम्हाला माफी नामा मागावं लागेल, ह्याच्यामध्ये आपण पण अडकूत, कारण की ह्यांच्या आकडेवारीच्या आधारावरतीच Congress वाल्यांनी राहुल गांधींनी भंकसगिरी केलेली आहे. कारण की ह्यांनी हे ट्विट काढले की ताबडतोब पवन खेडान वगैरे बाकीच्या पंटरांनी पण आपले ट्विट डिलीट करायला सुरुवात केली, कारण दुसरा पर्यायच उरला नाही. ज्या आधारावरती जो पुरावा म्हणून तुम्ही सांगताय आणि तो पुरावा जर असं म्हणत असेल की नाही नाही बाबा मला काही माहित नाही, माझं चुकलं म्हणून, तुम्हाला दुसरा पर्याय काहीच नाही ना. दुसरं एक तुम्हाला मी गोष्ट सांगतो, हे घाबरले कशामुळे ते, कालचीच परवाचीच गोष्ट, कालचीच गोष्ट आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये Maharashtra तली जी याचिका आहिरे त्यांनी जी केलेली होती ठाण्यावरून, त्या म्हणजे बॉम्बे हायकोर्टनी तर ती रिजेक्ट केलीच, हाकलून दिलंच त्यांना की तुमच्याकडे कुठलाही पुरावा नाही, केवळ वर्तमानपत्रातली बातमी तुम्ही आणता आणि सांगता की संध्याकाळी पाच नंतर एवढं मतदान झाले, तुमच्याकडे काय त्याचा पुरावा आहे? ह्याला कुठलाही काही आधार नाही, तर्क नाही, फेकून दिली ती याचिका. जून महिन्यातली गोष्ट आहे. हे कमी पडलं म्हणून की काय, हे तिथे शांत बसले नाही, ह्यांना हौस आहे, ह्यांची जी लॉबी कशी आहे की बाबा ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेल्याशिवाय ह्यांना मोक्षच भेटत नाही. ह्यांना हे सर्वोच्च न्यायालयात गेले आणि सर्वोच्च न्यायालयानं त्याच्या चिंध्या चिंध्या करताना सांगितलं, म्हणजे ते ॲडमिटच करून घेतलं नाही, याला काही मेरिट नाही, याला कुठला आधार नाही, तुम्ही कोर्टाचा वेळ खाता, तुम्हाला पनिशमेंट का देऊ नये, तुम्हाला त्याकडून दंड का लावू नये तुम्हाला. Maharashtra तल्या निवडणुकीच्या संदर्भातली ही आहिरे यांची याचिका फेकून दिली सर्वोच्च न्यायालयाने. या सगळ्या पार्श्वभूमीवरती संजय कुमारचं जे धाबं दणाणलं आहे त्यांनी ते ट्विट वापस घेतलेलं आहे. हा जो भंकसपणा चाललेला आहे ना राहुल गांधी सारख्यांचा, आणि मी परत तुम्हाला फरक सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही राजकीय दृष्ट्या जे काही तुम्हाला भांडण करायचं आहे ते स्वतंत्रपणे करा, ती गोष्ट वेगळी. पण तुम्ही निवडणूक आयोगासारख्या स्वायत्त संस्थेला ज्या पद्धतीने नावानिशी अज्ञानेश कुमार त्यांना म्हणायचं, त्यांना महामूर्ख म्हणायचं, तुम्ही त्यांना शिव्या द्यायच्या, तुम्हाला पाहून घेत म्हणून सांगायचं, इंडिया आघाडीचं सरकार आल्याच्या नंतर तुमच्याकडे लक्ष देऊ, म्हणजे अशा उघड धमक्या राहुल गांधी द्यायला लागले संविधानिक पदावरती काम करणाऱ्या व्यक्तींना. दुसऱ्या निवडणूक आयुक्त ही एक मोठं पद आहे, स्वायत्त संस्था आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कसं काय हस्तक्षेप करायला लागलात? संसदेमध्ये त्याच्यावरती चर्चा होऊ शकत नाही म्हणून तुम्ही काय सांगता त्याच्यावरती महाभियोग आणतो, इम्पीचमेंट. तुमचं ह्या पातळीवरती हे गेलेलं आहे, म्हणजे इतका द्वेष तुमच्या डोक्यामध्ये बसलेला आहे. राजकीय मी समजू शकतो, त्याच्याबद्दल काय फारसं म्हणणं नाही, चालत राहतं ते राजकारण आहे शेवटी. पण तुमच्या भारतातल्या ह्या सगळ्या संस्था तुम्ही सैन्याला शिव्या घालता, ईडीला शिव्या घालता, आय टीला शिव्या घालता, तुम्ही निवडणूक आयोगाला शिव्या घालता, तुम्ही न्यायालयाच्या नावानं बॉम्ब करता, प्रत्येक संस्थांच्या नावानं तुमचा आक्षेप आहे. ज्या ज्या संस्था कार्यरत आहेत त्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये ऑपरेशन सिंदूरच्या प्रकरणामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने आपल्या सैन्य दळावरती आणि आपल्या एकूणच सगळ्या सैनिकांच्या ह्याच्यावरती शौर्याबद्दल जे प्रश्नचिन्ह उपस्थित केले, काय हे?
ईडी सारख्या संस्था, I T सारख्या संस्था, प्रत्येक गोष्टीत तुम्ही शिव्या घालणार आणि न्यायालय त्याच्या नावाने तुम्ही बोंबा मारणार. आत्ता न्यायालयाने निर्णय दिल्याच्या नंतर सुद्धा हे आरडाओरडी करणार, मानणार नाही ते. हिरवी काय म्हणणार, न्यायालयात आम्ही जाऊ. न्यायालयात गेल्याच्या नंतर काय सांगणार, सब बिके हुए है. प्रत्येक ठिकाणी संघाची माणसं घुसलेली आहेत. असं जी काय राहुल गांधीची ती प्रिय थेरी आहे ना, आता काय राहुल गांधीच्या शरीरामध्ये सुद्धा संघाचाच माणूस घुसलेला आहे काय? तुम्ही काय बोलताय, काय चालू आहे, कुठल्या पद्धतीनं चालू आहे, आणि त्याला सगळं कव्हरअप करणारे किंवा त्यांना जे कोणी पुरवतात ते हे आहेत. हे मूळ इथं आहे. आम्ही ज्या वैचारिक भ्रष्टाचाराच्या बद्दल वारंवार सांगतो तो वैचारिक भ्रष्टाचार म्हणजे या C S D S लोकनीतीने दिलेली आकडेवारी आणि ह्याच्या जीवावरती ह्या सगळ्यांनी केलेले Video आणि त्याच्या जीवावरती आपल्याकडचे घंटातज्ञ येऊन जे Video करतात ना बदमाशपणा करून, हा वैचारिक भ्रष्टाचार आहे. तुम्हाला मी सांगतो, स्वच्छपणे दिसतं आहे. निवडणूक आयोगानं हे पण सांगितले दोन हजार चार मध्ये, दोन हजार नऊ मध्ये, दोन हजार चौदा मध्ये, दोन हजार एकोणीस मध्ये पाच सलग निवडणुका तुम्हाला मी सांगतो, चार निवडणुका सलग की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे मतदारामध्ये किती वाढ झालेली आहे, त्याच पद्धतीची वाढ ह्या वर्षी पण झालेली. उलट सगळ्यात जास्त अनैसर्गिकरित्या वाढ झाली होती दोन हजार चोवीसच्या लोकसभेला, म्हणजे आधीच्या मतदार यादीपेक्षा दोन हजार चोवीसच्या लोकसभेमधली जी मतदार वाढ होती ती जास्त प्रमाणात होती. त्याच वेळेस नेमकं Congress ला सगळ्यात जास्त यश मिळालेले Maharashtra त दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये तीस जागा निवडून आलेल्या आहेत त्या आघाडीच्या, महाविकास आघाडीच्या. मग काय म्हणायचं उलट, जेव्हा केव्हा अनैसर्गिकरित्या मतदारांमध्ये वाढ झालेली दिसून आलेली आहे तेव्हा Congress ला यश मिळालेलं आहे. आत्ता ह्या Maharashtra तली गोष्ट आहे. मग ज्या पद्धतीने हे वोट चोरी वोट चोरी नावाचं प्रकरण लावून धरायला लागले ते कुठं आहे, मग कुठं लागू पडतं ते? दोन हजार चोवीसच्या लोकसभेला लागू पडतं Maharashtra तल्या. हीच गोष्ट दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये उत्तर प्रदेशमध्ये झालेली होती. दोन्ही ठिकाणी भाजपचा आणि भाजप आघाडीचा पराभव झालेला आहे. पण त्यांनी, सत्ताधाऱ्यांनी असा आरोप केला का की यांनी वोट चोरी केलेली म्हणून? हे काय भंकसपणा काय चालू आहे? बाकीचे ऐकणारे बरे, याचा कुठलाही पुरावा नाही. अजून एक गोष्ट, कोणी कोणालाही मत करू, त्यांना दिलेलं मत इथं गेलं हे तुम्ही कशाच्या आधारावरती सांगता? मी जर मतदार असेल तर मी स्वतः फक्त ते जेव्हा स्लिप माझ्या समोर त्या व्ही व्ही पॅटमधून दिसती तेव्हाच फक्त मला कळतं ते मत केले, याच्याशिवाय दुसऱ्या कोणाला कळायला काही मार्ग नाही. ती स्लिप त्या त्या व्ही व्ही पॅटच्या बॉक्समध्ये पडल्याच्या नंतर माझ्याबरोबर ज्या बाकीच्या त्या मतदारसंघातल्या सात आठशे हजार जणांची क्लिप पडलेली आहे, ती स्लिप पडलेली आहे, ते सगळे एकत्र झाल्या. मग आता कसं कळणार आहे कोणी कोणाला मतदान दिलं ते? पण हे बिनधास्तपणे सांगतात इतकी मतं इकडे वळली आणि वाढलेलं मतदान हे भाजपला झाले ह्याचा पुरावा काय? कोर्टानं हेच तर विचारलं ना. एक तर तुमच्याकडे मतदान वाढले ह्याचे अधिकृत आकडे नाही, तुम्ही निवडणुकीच्या आकड्यावरती जे की नॉर्मल आहेत, याच्या आधी पण संध्याकाळी पाच वाजल्याच्या नंतर जे मतदान झालेले त्याचं प्रमाण हे एवढंच आहे. तेलंगणामध्ये तुमचं राज्य आलं तेव्हाही आहे, कर्नाटकामध्ये आहे, हिमाचल प्रदेशमध्ये आहे, जेव्हा की शेवटच्या टप्प्यामध्ये मतदान जास्त होतं. का जास्त होतं? जे कोणी राहिलेले आहे संध्याकाळी सहा वाजेपर्यंत त्या परिसरामधले जितके लोक असतील ते बाहेरचं गेट बंद केल्यानंतर त्या सगळ्यांना घ्यावं लागतं, भले मग किती उशीर होईल. मग ते सगळं मतदान दिसताना कुठे कुठल्या ह्याच्यावरती दिसतं? सहा वाजताच्या ह्याच्यामध्ये. पाच वाजेपर्यंतचं मतदान, पाच वाजल्याच्या नंतर जास्त लोक आहेत, सहा वाजता मतदान बंद होत नाही. जे आतमध्ये आलेत लोक त्या सगळ्यांचं मतदान होईपर्यंत मतदान केंद्र बंद नाही करायचं, हा नियम ठरून गेलेला आहे. हे सगळं माहीत असताना फक्त आरडाओरडा करायचा आणि धिंगाणा करायचं. त्याच्यावरची ही उसंतवाणी. कोर्टात थपडा खाण्याचा सोहळा, उघडेना डोळा विवेकाचा. याचिका घेऊन गेला तो अहिरे, हेतूच नाही रे नकाराचा. उच्च नि सर्वोच्च सर्वत्र थपडा, असत्याचा घडा फुटलेला. चालला प्रचार म्हणे वोट चोरी, तर्काचीच दोरी तुटलेली. कशासाठी आला घेऊन हे रीट, काहीच मेरिट नाही त्यात. कोर्टाने ठोकून पाठवले घरी, किरकिर तरी चालूच ती. कांत जनहित कळेना काहीच, सत्यांश नाहीच आरोपात, सत्यांश नाहीच आरोपात. वारंवार कुठलाही मुद्दा घ्यायचं, न्यायालयात जायचं, उच्च न्यायालयात जायचं, सर्वोच्च न्यायालयात जायचं, हे कसं प्रायोरिटीज आहे म्हणून तिथं घुसून नंबर लावून घेऊन त्याच्यावरती बोंब करायची, देशभर एक फेक नॅरेटिव्ह पसरायचं आणि कोर्टानं थप्पड दिली की परत मग दुसरा मुद्दा शोधायचा आणि परत न्यायालयात चालले. हे वारंवार घडतं आहे, याची दखल घेतल्या गेली पाहिजे. आणि अशा पद्धतीचे जे सगळे लिटिगेशन्स होतात ते एकतर त्याच्या म्हणजे त्यांना जास्तीत जास्त दंड लावून की जेणेकरून ते पुढे अशा पद्धतीचे लिटिगेशन्स करणार नाहीत. ईव्हीएमच्या बाबतीत तर एक्केचाळीस वेळा कोर्टात जाणं झालेलं आहे. हा जो म्हणजे आरोप करण्याचा जो हे व्यसन जे लागलेलं आहे ह्यांना, त्याच्यावरचा बंदोबस्त झालाच पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.